लग्न म्हणजे प्रत्येकाच्या आयुष्यातला खास क्षण असतो. आपण निवडलेला जोडीदार आयुष्यभर आपल्या सुखदुःखात साथ राहावा असं प्रत्येकाला वाटत असतं. मात्र कायली नामक एका तरुणीला लग्नाच्या पहिल्याच रात्री ज्यावेळेस ती नवऱ्याची स्वप्न रंगवत होती, तिला नवऱ्याकडूनच चांगलाच धोका मिळाला आणि सत्य नवऱ्याचं समजता तिच्या पायाखालून जमीन सरकली आहे. कायली नामक तरुणी 24 वर्षे आहे. अगदी 6 वर्ष ज्याच्यासोबत प्रेम केलं, ज्याच्यासोबत रिलेशनशिपमध्ये राहिली, त्याच तरुणासोबत तिने लग्न केलं होतं. लग्नाला अगदी 24 ताससुद्धा झाले नव्हते. सजून धजून नवऱ्याची स्वप्न ती रंगवत होती. मात्र ज्यावेळेस नवरा रात्रभर तिच्या जवळ नाही आला आणि तिने त्याच्याविषयी चौकशी आणि माहिती घेतली, त्यावेळेस तिला समजलं की तिचा नवरा तिच्याच बहिणीला घेऊन फरार झाला आहे. सत्य समजता तिच्या पायाखालून जमीन सरकली आणि खूप मोठा तिला धक्काच बसला. मात्र तिला प्रेमावरून आणि लग्नावरून विश्वासच उडला आहे. ही घटना समजताच परिसरामध्ये खूपच अगदी वेगळी चर्चा रंगू लागली आहे. ही घटना ऑस्ट्रेलियामध्ये घडली आहे आणि सध्या कायलीची प्रेमावरून आणि लग्नावरून विश्वास उडला आहे. तिने नवऱ्याला घटस्फोट देऊन एकटंच राहण्याचा आता निर्णय घेतला.